जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात जो काही पहिली यादी म्हणजे फेज 1मधली जी विदाऊट इंटरव्ह्यूची 11,085 उमेदवाराची यादी जी लागली होती, तर त्याच्यामध्ये जवळपास बघा 3 ते 4 हजार जे शिक्षक आहेत ते सध्या या ठिकाणी ज्या ज्या जिल्हा परिषदमध्ये ज्या ज्या व्यवस्थापनामध्ये सध्या त्यांची नियुक्ती किंवा सिलेक्शन झालं होतं, तर ते सध्या रुजू झालेले आहे आणि त्यांना बघा एक महिन्याचा पगार देखील त्या ठिकाणी बघा मिळालेला आहे. तसंच बघा जे काही उर्वरित जे उमेदवार आहे 11,085मधून, तर त्यांचं सध्या जी काही नियुक्ती असेल किंवा समुपदेशन असेल, तर त्या संदर्भात जी विशेष परवानगी संदर्भात बघा 19 तारखेला हे जे पत्र सध्या आलं होतं 19 तारखेला, तर त्याच्यामध्ये नियुक्ती संदर्भात किंवा मग ज्या ज्या जिल्हा परिषदेमध्ये समुपदेशन बाकी असेल, नियुक्ती असेल, तर त्या संदर्भात त्या संबंधित ज्या जिल्हा परिषदेच्या प्रत्यक्ष जे काही मतदानाचं दिनांकापासून जी पुढची दिनांक असेल, म्हणजे मतदान झाल्यानंतर पुढील दिनांकापासून बघा जी कार्यवाही आहे, तर ती कार्यवाही करण्यासंदर्भात संबंधित जे काही सक्षम प्राधिकारी असेल तर त्यांना त्यांच्या स्तरावरनं ह्या ठिकाणी पुढील जी कार्यवाही आहे ती करण्यासंदर्भात सूचना देखील देण्यात आलेली आहे. तर तशा सूचना ह्या ठिकाणी बघा हे पत्र जे इश्यू करण्यात आलं होतं, तर हे पत्र 19/4/2024ला इश्यू करण्यात आलं होतं शिक्षण आयुक्ताच्या वतीने. तर ह्या ठिकाणी बघा जे संपूर्ण ज्या शिक्षक भरती संदर्भात ज्या ज्या आस्थापनाचे प्रमुख जे असेल तर त्या प्रमुख अधिकाऱ्यांना ह्या ठिकाणी बघा आयुक्त असेल महानगरपालिकाचे सर्व, त्यानंतर CO असेल जिल्हा परिषद सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षण अधिकारी असेल प्राथमिक माध्यमिक सर्व, तसेच बघा शिक्षण निरीक्षक असेल मुंबईचे दक्षिण उत्तर पश्चिम, त्यानंतर मुख्य अधिकारी असेल नगरपालिका संदर्भात किंवा नगर परिषद आणि अध्यक्ष सचिव संबंधित खाजगी संस्था मुलाखतीशिवाय जे काही निवड प्रक्रिया संदर्भात ज्या संस्था दिल्या होत्या तर त्या संपूर्ण ज्या काही कर्मचारी अधिकाऱ्यांना या ठिकाणी पत्र सध्या इश्यू झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये जो महत्त्वाचा विषय आपल्याला माहिती आहे का पवित्र प्रणाली अंतर्गत ज्यांची सध्या निवड झालेली आहे म्हणजे 11,085 उमेदवारांची, तर त्या उमेदवारांचा या ठिकाणी बघा जी पुढील जी कार्यवाही आहे म्हणजे जे कागदपत्र संदर्भात असेल किंवा समुपदेशन संदर्भात असेल किंवा मग नियुक्ती संदर्भात असेल, तर ती संपूर्ण जी काही प्रक्रिया असेल तर ती पुढे चालू करण्यासंदर्भात या ठिकाणी पत्र इश्यू करण्यात आलं होतं. मग ह्याच्यामध्ये जो काही मुद्दा इथं देण्यात आला होता का पहिल्या टप्प्यातील मुलाखतीशिवाय प्रकारात निवड झालेले जे 11,085 उमेदवार आहे तर त्या उमेदवारांना त्यांच्या शिफारशी झालेल्या ठिकाणी त्या त्या जिल्ह्यातील मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर म्हणजेच त्या जिल्ह्यातील प्रत्यक्ष मतदानाच्या दिनांकानंतरच्या दिवसापासून नियुक्ती देण्याची कार्यवाही सक्षम प्राधिकारी यांना देण्यात आली होती. मग ह्या संदर्भात बघा हे पत्र सध्या इश्यू हे झाले होतं. त्यानंतर प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये जी काही हालचाल आपल्याला होताना दिसून येत आहे, मग त्याच्यामध्ये समजा जिल्हा परिषदच्या जे काही पूर्वीपासून जे आधी जे नवनियुक्त जे शिक्षक होते पूर्वी जे लागलेले, तर त्यांना बदली संदर्भात म्हणजे जिल्हा अंतर्गत जी काही बदली असेल तर त्या बदली संदर्भात बघा एक जे काही चान्स होता तर तो चान्स देण्यात आला होता आणि ती बदली होणे हे गरजेचं आहे. त्याच्या आधारावरच नवनियुक्त शिक्षकांना नवीन जे 2022ची भरतीमध्ये म्हणजे चालू भरतीमध्ये ज्यांची निवड झाली आहे तर त्यांना समुपदेशनाद्वारे शाळाही मिळू शकते. तर त्याच्या अनुषंगाने जे काही बदली संदर्भात प्रक्रियेचे जे काही पत्र होते तर ते पत्र देखील बघा इश्यू करण्यात आले होते. तर जवळपास या ठिकाणी बघा हे एक पत्र आहे, हे जिल्हा पंचायत समिती मालवण संदर्भात आहे, जिल्हा परिषद सिंधुदुर्गचं आहे, तालुका मालवणचं. तर हे 22/4/2024ला सध्या इश्यू झालं होतं. तर ह्याच्यामध्ये जे काही बदली संदर्भात कार्यवाही तर त्या संदर्भात या ठिकाणी पदवीधर शिक्षक उपशिक्षक द्वारा मुख्याध्यापक यांना सध्या देण्यात आलेलं होतं. म्हणजे असे जे पत्र आहे बदली प्रक्रिया संदर्भात म्हणजे जिल्हा परिषदेतील प्राथमिक शिक्षकाच्या जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेबाबत अर्ज पडताळणी कामकाजाबाबत असं या ठिकाणी बघा पत्र देखील इश्यू करण्यात आले होते. म्हणजे जी बदली प्रक्रिया आहे तर ती बदली प्रक्रिया राबवणे या ठिकाणी बघा गरजेचं आहे आणि तसा शासन निर्णय देखील आहे. म्हणजे या ठिकाणी बदली प्रक्रिया सध्या राबवली गेली आहे. म्हणजे ही जी होती ती 24/4/2024पर्यंत 12 वाजेपर्यंत जे संपूर्ण जे काही उपस्थित राहण्यासंदर्भात या ठिकाणी विशेष पत्र हे काढलं होतं आणि बदली प्रक्रिया बघा या ठिकाणी राबवली गेलेली आहे असं याच्यावरनं आपल्याला दिसून येते आहे. तसंच बघा या ठिकाणी कुडाळ संदर्भात पण आहे, पंचायत समिती कुडाळ. तर हे देखील महत्त्वाचं जे पत्र होतं बदली प्रक्रिया संदर्भात या ठिकाणी विषय तुम्ही बघू शकता, जिल्हा परिषद येथील प्राथमिक शिक्षकाच्या जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेबाबत. म्हणजे या ठिकाणी बदल्यांची जी काही प्रोसेस होती तर ती प्रोसेस आपल्याला होताना दिसत आहे. पण नेमकी जी काही पुढील जी प्रोसेस असेल समुपदेशनाची असेल किंवा नियुक्ती संदर्भातील प्रोसेस असेल तर ते नियुक्ती संदर्भातील प्रोसेस या ठिकाणी पत्रामध्ये सांगितल्याप्रमाणे जी प्रोसेस असेल तर ती म्हणजे या ठिकाणी मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर म्हणजे संबंधित जिल्ह्यामध्ये मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पुढील दिवसापासून पुढील जी प्रक्रिया असेल समुपदेशन असेल नियुक्ती संदर्भात तर ती कार्यवाही सध्या ही होणार आहे. तर आपल्याला माहिती आहे आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी दोन टप्पे सध्या पार पडलेले आहे, पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा हा झालेला आहे. तर संबंधित पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यामधील ज्या ज्या जिल्हा परिषद किंवा जे जिल्हे येत असेल तर त्या संदर्भात बघा पुढील जी कार्यवाही आहे तर त्या कार्यवाही संदर्भात पत्र देखील इश्यू हे होऊ शकतात. तर ज्यांची सध्या निवड झालेली आहे संबंधित जिल्हा परिषदमध्ये जेथे निवडणूक सध्या पार पडलेली आहे तर तेथे तुम्ही पाठपुरावा करू शकतात, जेणेकरून तुम्हाला जी काही पुढची प्रक्रिया असेल त्या संदर्भात बघा विशेष माहिती देखील तुम्हाला मिळून जाईल. तसंच बघा ह्या ठिकाणी जे काही जिल्हा परिषद रत्नागिरी आहे तर जिल्हा परिषद रत्नागिरीने देखील पत्र इश्यू करण्यात आलं होतं. तर त्याच्यामध्ये महत्त्वाचं या ठिकाणी बघा जिल्ह्यातील जी काही महत्त्वाची रिक्त पदं आहे तर ती रिक्त पदं देखील मागवण्यात आली होती. आता हे पत्र 22/4/2024 संदर्भात आहे. जिल्हा परिषद रत्नागिरीचं या ठिकाणी गट शिक्षण अधिकारी सर्वांना अतिमहत्त्वाचं पत्र होतं. विषय काय होता, रिक्त पदाची माहिती सादर करण्याबाबत.
तर ह्याच्यामध्ये रिक्त पदं जी आहे म्हणजे जी सध्या 2023-24 संच मान्यतेनुसार मंजूर पदं आणि पटसंख्या जी आहे ती 2024ची म्हणजे एप्रिल महिन्याची विचारात घेऊन संबंधित जी काही रिक्त पदं असेल तर ती रिक्त पदं माहे एप्रिल 2024 अखेर जी रिक्त पदं असेल मराठी आणि उर्दू माध्यमाची, तसंच माहे मे 24 अखेर रिक्त पदं मराठी उर्दू माध्यमाची या ठिकाणी बघा माहितीही मागवण्यात आली होती. कारण आपल्याला माहिती आहे की पुढील जी काही टेट परीक्षा आहे तर ती टेट परीक्षा आपल्याला जी नोव्हेंबरपर्यंत बघा टेंटेटिव्ह शेड्यूल जे सादर केलेलं आहे जे काही कोर्टामध्ये, तर त्याच्या अनुषंगाने या ठिकाणी जे जिल्हा परिषद आहे तर त्या जिल्हा परिषद देखील ॲक्टिव्ह झालेली आहे आणि पुढील जी काही रिक्त पदं असेल तर ती रिक्त पदं जे काही मागवण्यासंदर्भात किंवा गोळा करण्यासंदर्भात माहिती सध्या ती प्रक्रिया सध्या सुरू आहे. तर अशी जिल्हा परिषद रत्नागिरी संदर्भात होती. तर ह्याच्यामध्ये जी रिक्त पदं आहे तर ती रिक्त पदे या ठिकाणी बघा संपूर्ण तालुक्यातील जे काही शाळा ॲक्टिव्ह शाळा आहे तर त्यांची रिक्त पदं या ठिकाणी घेण्यासंदर्भात सूचना देण्यात आली आहे. तसंच बघा रिक्त पदेमध्ये उपशिक्षक असेल, रिक्त पदे गणित पदवीधर किंवा या ठिकाणी बघा गणित विज्ञानाचे पदवीधर शिक्षक असेल किंवा मग पदवीधर भाषा संदर्भात असेल, तसंच बघा पदवीधर समाजशास्त्र असेल किंवा शून्य शिक्षिका शाळा यादी इत्यादी जी काही माहिती आहे ती सध्या या ठिकाणी मागवण्यात आलेली आहे किंवा माहिती जी आहे ती गोळा करण्यासंदर्भात हे पत्र सध्या इश्यू आहे, जेणेकरून पुढील जी भरती असेल त्या म्हणजे TET 3ची भरती जी येणार आहे, येणारी भरती, तर त्याच्यामध्ये उर्वरित ज्या जागा आहे, कारण आता सध्या जी 2022ची भरती आहे तर त्या 22च्या भरतीमध्ये संगणक प्रणाली अंतर्गत जी झालेली आहे पवित्र प्रणाली अंतर्गत 2022-23ची, तर त्या अनुषंगाने या ठिकाणी शिक्षण सेवक हजर होणार आहे आणि त्याच्यामध्ये संपूर्ण जी काही डिटेल्स असेल, रिक्त पदं किती, त्यानंतर जे काही येणारी जी पदं आहे नवीन नवनियुक्त शिक्षक ती किती, तर त्या संदर्भात या ठिकाणी आढावा संदर्भात हे पत्र देखील इश्यू करण्यात आलं होतं. तर निश्चित राहा या ठिकाणी ज्या ज्या जिल्हा परिषदमध्ये सध्या ज्यांचं नियुक्ती किंवा या ठिकाणी निवडणुकीचा कार्यक्रम झाला असेल तर त्या जिल्हा परिषदची प्रक्रिया बघा यथावकाश म्हणजे या ठिकाणी बघा सुरू करण्यात ही येऊ शकते. तर आपापल्या परीने सध्या जिल्हा परिषदला पाठपुरावा करा, जेणेकरून महत्त्वाची जी प्रक्रिया असेल तर ती या ठिकाणी योग्य गतीने आणि लवकरात लवकर बघा पुढेही पार पडली जाईल. तर अशी एक महत्त्वाची अपडेट होती नवनियुक्त जे शिक्षक असेल 11,085 संदर्भात, तर अशी एक महत्त्वाची होती अपडेट. तर आता सध्या एक महिना बाकी आहे, जवळपास 20 तारखेपर्यंत निवडणुकीचा जे कार्यक्रम जाहीर आहे तर 20 तारखेनंतर जी निवडणूक सध्या संपणार, त्यानंतर 4 जूनला जी निवड जी काही प्रक्रिया असेल त्या संदर्भात बघा निकाल असणार आहे आणि हा निकाल लागल्यानंतर संपूर्ण आचारसंहिता ही शिथिल होईल आणि उर्वरित जी भरती असेल तर ती यदाकदाचित त्यावेळेला बघा सुरुवात ही होऊ शकते. मग त्याच्यात converted Round असेल, विथ इंटरव्ह्यूचा राऊंड असेल, म्हणजे या ठिकाणी एकतर 20 तारखेच्या नंतर सुरुवात होऊ शकते converted Round किंवा विथ इंटरव्ह्यूचा राऊंड, किंवा मग 4 जून नंतर सुरुवात होऊ शकते. अशी या ठिकाणी बघा दोन शक्यता आपल्याला सांगता येईल. तरी देखील वाट बघूया, एखादी बुलेटिन जर आली तर त्याच्यामध्ये आपल्याला संबंधित जे काही कार्यक्रम असेल, रोडमॅप असेल शिक्षक भरती 2022चा, तर तो आपल्याला माहिती पडेल. तर अशी एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती. इन्फॉर्मेशन आवडली असेल तर लाईक करू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशा महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी तुमच्यापर्यंत येत जाईल. तर आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे, लिंक जी आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जाऊन जॉईन व्हा. हे पत्र तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर संपूर्ण जे आहे ते मिळून जातील, तर तिथे जाऊन एकदा व्हिजिट करा. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.